हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, welcome my YouTube channel. माझं नाव आहे स्वरा गौडू. आम्ही आता देवीची पूजा करणार आहे. आता तुम्ही पाहून घ्या कशी पूजा करतो आम्ही. चला तर आपण आता घटस्थापना करूया. आजी आता पूजा स्थापना करत आहे, तर आपण बघू. चला आजी, हे काय आहे?
हे बघ दीदी, आपण आता रोज या सर्व देवांची पूजा करतो. तर आता घटस्थापना म्हणजे आपली कुळदेवी माता ही शाकंभरी माता जी आहे ती आपल्या घरी आता 10 दिवस पाहुणी म्हणून आपण त्या देवीचे आपण आता लाड करायचे आहे. लाड कसे करायचे? देवीला सगळ्यात प्रिय असतं कोहळं. प्रथम आपण त्या कोहळ्याची पूजा केली. नंतर आपण त्रिशूळ, देवीला सगळ्यात प्रिय असतो त्रिशूळ, त्याला लिंबू लावायचा, हा देवीचा त्रिशूळ. नंतर हे दिवा, हा जो दिवा आहे याच्यात आपल्याला 10 दिवस पूर्ण वात ही तेल 10 दिवस रात्रंदिवस हा दिवा चालू राहिला पाहिजे. त्याच्यानंतर हे गहू, ही माती, हे टोपली, ह्या टोपलीमध्ये ही माती टाकायची. ती टाकल्यानंतर त्याच्यावर आपण हा घट ठेवायचा. त्याच्यावर आपण नागिनचे 5 पानं ठेवायचे. नंतर हा नारळाचा कलश मांडायचा. नंतर आपण हे 11 पानांची याला नागिनचे पाने म्हणतात. दर वाराप्रमाणे आपण त्या देवीला त्याचा आपण एक माळ चढवायची असते. त्याच्यानंतर देवीला आपण आता फळं ठेवूया. नंतर आपलं दोघी वेळा देवीला बघ आता ही टोपली आहे, ह्या टोपलीमध्ये आपण आता ही माती टाकणार आहोत. ही माती टाकल्यानंतर अशी ही माती आपल्याला पूर्ण टाकून द्यायची आहे. ही माती याचा अर्थ काय असतो तुला माहिती आहे का? आपल्याला ही देवी माता असते ना, तिच्यात आपण आता बघ या टोपलीचं पाणी पाणी होऊ नये म्हणून आपण आता हे असं ठेवायचं आहे. त्यानंतर हा जो आपण हे आणलेला आहे, हा इथं असं हे करायचं टोपलं ठेवलेलं आहे, याच्यात आपण आता ही माती टाकलेली आहे. माती टाकल्यानंतर आपण असं ते गहू वगैरे असं जे सप्तधान्य असतं ते असं टाकून द्यायचं आहे. ते टाकल्यानंतर ह्याच्यातलं हे पाणी आपण याच्यात आपल्याला 2-3 दिवस आड पाणी टाकायचं असतं. एक दिवस आड पाणी टाकल्यानंतर त्याच्याने काय होतं माहिती का तुला? हे जे गहू आहे ते 10 दिवस असं पूर्ण या इथपर्यंत आल्यानंतर ते पूर्ण आपला घट असतो तो हे आपल्याला त्याचे धड भरून जातो. नंतर हे पाणी घ्यायचं, हे पाणी असं याच्यात टाकायचं. हे असं टाकल्यानंतर हे टाकल्यानंतर आपण त्याच्यात
नागिनच्या पानाने काय करशील आता आजी?
हे बघ, आपण आता याच्यात हे असं रुपया टाकायचा. त्याच्यानंतर हे जे पान असतात ते पान आपण असे लावायचे. बघ, आता तू हे सगळं शिकून घे, मोठेपणी तुला हे सगळं करायचं आहे. हे बघ, आता हे असे पानं ठेवल्यानंतर हे इथं 5 पानं ठेवायचे आणि हे फक्त 10 दिवसापुरतंच असतं. आपल्या देवाऱ्यातला तो कलश आपला तो कायमस्वरूपी असतो. आता आपण असे एक नारळ ठेवूया. हे नारळ ठेवल्यानंतर याच्यातील पाणी आहे ते थोडं थोडं झिरपून हे धनोरे हे असं पूर्ण आपण देवीचं जे फोटो ठेवलेले आहे, देवीचं जे फोटो ठेवलेले असतात त्याच्याजवळ बघ दीदी असे हे 5 पान ठेवायचे असतात. यालाही नागिनचेच पानं म्हणतात. या नागिनचे पानं ठेवल्यानंतर आपण इथं प्रथम गणपती बाप्पाचा मान असतो, आपण देव बाप्पा ठेवूया. त्याच्यानंतर आपल्या देवघरात हे बघ दीदी, हे जे चांदीचे टाक आहेत हे वर्षभर आपल्या देवघरात असतात, पण आपल्याला आता ही आई आपल्याकडे पाहुणे आल्यामुळे आपल्याला हे आता ही आपली आहे गडावरची सप्तशृंगी माता, ही आहे साखर चतुर्थी माता, हे आहे भैरवनाथ आणि हे आहेत खंडेराव महाराज. हे असे आपण हे देव ठेवायचे. त्याच्यानंतर त्या देवांची आपण पूजा करायची. त्या देवांची आपण आपल्या कुळदेवतेची पूजा करायची, त्या देवांची पूजा करायची. बघ दीदी, आता आपल्याला गणपती बाप्पाजवळ ही सुपारी ठेवायची आहे. त्या सुपारीची आपल्याला आता पूजा करायची आहे.
का बरं पूजा?
हळद, कुंकू, तांदूळ, अक्षदा सगळं व्हायचं आहे. त्याच्या
सुपारी का बरं ठेवता ग आजी?
अगं गणपती बाप्पाच्या पुढे आपल्याला ती सुपारीचं महत्त्व असतं ना, म्हणून ती सुपारी ठेवावीच लागते. नंतर आपल्याला बघ आता ही आहे खारीक, ही आहे बदाम, ही आहे हळद, हे आपल्याला ठेवायचं आहे. नंतर आपल्याला डाळिंबाचा प्रसाद ठेवायचा आहे. आणि बघ दीदी, आपण नंतर फराळाचं झाल्यानंतर देवीला आपण रोज वेगवेगळा नैवेद्य फराळाचा आपल्याला देवीला दाखवायचा आहे. म्हणजे मुलगी माहेरी आल्यानंतर मुलीचे जसे आई लाड करते तसं आपण देवीला रोज वेगळे वेगळे पदार्थ करून देवीला आपण संतुष्ट करायचं आहे. आणि नंतर 8व्या दिवशी जेव्हा अष्टमी येते, अष्टमी 10 दिवसामधली अष्टमी महत्त्वाची असते, त्या अष्टमीच्या दिवशी आपल्याला चक्रपूजा करायची आहे. चक्रपूजा म्हणजे त्या दिवशी चक्रपूजा केल्याने पुरणपोळीचं संपूर्ण स्वयंपाक करून देवीला आपण हे करायचं. आणि त्याची तुला मी त्या दिवशी चक्रपूजेच्या दिवशी तुला मी ती सगळी माहिती नंतर सांगेल. जे जे मांडणी करून आपण ते मी तुला व्यवस्थित सविस्तर समजून सांगेल. आता बघ दीदी, हे आहेत नागिनचे पाने.
आता आपण बघ, इथं 5 पाने ठेवले, इथं 5 पानांवर आपण पूजा मांडली. आता हे नागिनच्या 11 पानं आहे. आपल्याला इथं याला नारळ कलशावर आपल्याला विविध तऱ्हेच्या रोज आता बघ, आज पहिला दिवस असल्यामुळे नागिनचं सोमवारी बेलाची, मंगळवारी झेंडूची, बुधवारी तुळशीची, गुरुवारी जास्वंदीची, शुक्रवारी शेवंतीची, शनिवारी शनिदेवाचा वार असल्यामुळे रुईच्या फुलांची, रविवारी चंदनाची आणि सोमवारी बेलाची. असं आज आपण बेलाची का दिली नाही? पहिला दिवस असल्यामुळे नागिनच्या पानाचं महत्त्व असल्यामुळे आपण आता ते नागिनच्या पान आपण सोमवारी बेलाचीच दिली असती, पण आज सोमवारी पहिला दिवस असल्यामुळे आज आपण नागिनच्या पानाची माळ देणार आहोत आणि आजच्या 8 दिवसाला आपण सोमवारी बेलाची देऊ. त्याच्यानंतर मग प्रत्येक देवापुढे फुलं व्हायची आहे. देवीला हे फुल प्रिय असल्याने आपण देवीजवळ हे दोघं फुलं ठेवणार आहोत. आता ही माळ दीदी, आता आपण ही नागिनची जी माळ करणार आहोत ती अशी इथपर्यंत यायला पाहिजे. अशा सगळ्या 9 दिवसाच्या 9 माळा आपण इथं देवीला चढवणार आहोत. त्याचप्रमाणे ही आहे रांगोळी. या रांगोळीचं महत्त्व म्हणजे देवीच्या पुढे आपण रांगोळी काढून ती जागा सुशोभित करायची. त्याच्यानंतर हा आहे हे बघ दीदी, हा आहे आपला दिवा. या दिव्यामध्ये असं तेल टाकून याची ही देवपळ्याची काडी आहे, तिला ही वात अशी आपण हे केलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं, वात 1.25 हाताची आहे. ही आपल्याला 9 दिवस पूर्ण तेवत ठेवायची आहे. याच्यातलं तेल संपू द्यायचं नाही आहे, वाऱ्याने ती विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि हे आहे कोहळं. हे कोहळं देवीला अतिशय प्रिय आहे. हे कोहळं नंतर आपल्याला दाराला बांधायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे कुठलीच नकारात्मक शक्ती घरात येऊ शकत नाही. हे कोहळं आपल्या घराचं संरक्षण करतं. हा आहे त्रिशूळ. त्रिशूळला आपण देवीच्या ह्या बांगड्या लावल्या आहे आणि देवीला अतिशय लिंबू प्रिय असतो म्हणून हा लिंबू लावला आहे. आता आपण नंतर देवीची आरती करू. तर हा दिवा अखंड 10 दिवस चालला पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. इथं कुठल्याही प्रकारची हवा वगैरे येता कामा नाही. तुला मी रांगोळीचं बोलली होती ना, बघ देवाच्या चौरंगाच्या अवतीभोवती अशी रांगोळी काढायची. त्याच्यानंतर अगरबत्ती अशी प्रज्वलित करायची आणि चल आता देवीची आपण आरती करूया. प्रथम आपण गणपतीची आरती म्हणूया. सुखकर्ता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न कलचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुण तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा ते वारी, आणि पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भवनी पाता तुझैसे नाही, सारी समरे परंतु न बोलवे काही. स्वानी विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे, पावसी नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न वदने
प्रसन्न होशी निर्दाशा होशी निज भक्ता, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज पेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
कुलस्वामिनी माता शाकंभरी माता की
की जय. जय.
माता की
जय.
गौरं
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा रहसि हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
कर्पूरदेव मोत्परा सुवासे शोभावरी रुचिर कांचन पात्रासे, उद्दीप्त होऊन मनोहर तेज जेवी, तेणे करीन तुझ आरती ऐसा सेवी. ओम शांती शांती.
आमची पूजा कशी वाटली तुम्हाला? तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब विसरू नका करायला. शुभ नवरात्री. बाय.